टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तिलारी प्रकल्पाच्या गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती लागली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत तिलारी प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना वारंवार दुरुस्ती संदर्भात सांगून देखील याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं शेतकरी व नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र व गोवा यांचा संयुक्तरित्या असलेल्या तिलारी प्रकल्पाला साधारणतः पस्तीस वर्षे झाली. त्याचवेळी डावा व उजवा असे दोन कालवे काढण्यात आले. हे कालवे आता पूर्णतः शेवटच्या घटका मोजत आहेत. या कालव्याचे पोट कालव्यांची बिकट अवस्था झाली आहे. गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याच्या सासोली येथील पोट कालव्याला गळती लागली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या कालव्यातून सासोली, पाटी, पुनर्वसन, गोवा आदी भागातील शेतकऱ्यांना पाणी पुरवठा होतो. सासोली येथे कालव्याला गळती लागल्यानं ऐन उन्हाळ्याच्या वेळेत पाहिजे तेवढे पाणी शेतकऱ्यांना मिळत नसल्यानं येथील शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले आहेत. वारंवार फुटणारे कालवे, त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान पाहता बिकट अवस्था बनलेल्या कालव्यांची नव्याने दुरुस्ती करा, अन्यथा हे कालवे प्रत्येक दिवशी फुटतच राहणार आहे. सासोली येथील पोट कालव्याला लागलेली गळतीची दुरुस्ती तात्काळ करा, अन्यथा त्याच कालव्याखाली उपोषणास बसू असा इशारा सासोली ग्रामपंचायत सदस्य गुरुदास सावंत यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.